Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे झाडाची वाढ वाढलेली आहे, लांबी रुंदी पानाची चांगली झालेली आहे.
नाही, चांगला आलाय प्लॉट.
म्हणजे फक्त मधोमध नाही, चारी कोपरे कुठे जरी बघितलं तुम्ही कुठलंही रोप तर एक समान एक लेवल, पोगा अडकलेला नाही, वाकडा तिकडा पोगा नाही, कुठं सगळे पोगे रोप एक समान आहेत.
एक लेवल आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत, साक्षात्कार ॲग्रो इरिगेशन सिस्टीम अकलूज यांच्यातर्फे आज आपण संगम येथील एका केळी बागेमध्ये आलो आहोत. तर आपण सगळ्यात प्रथम शेतकऱ्याची ओळख करून घ्या. नमस्ते साहेब, आपलं नाव पूर्ण सांगा.
नमस्कार. नागनाथ मारुती केचे.
मुक्काम पोस्ट संगम, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हो.
तर आपले किती झाडं लावलेले आहेत हे आपण?
हे त्रेचाळीस आहेत.
म्हणजे चार हजार तीनशे रोपांची ही लागवड आहे. येणाऱ्या पाच दिवसानंतर दोन महिने म्हणजे साठ दिवस कंप्लीट होतात, तर म्हणजे चोपन्न दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
दोन महिने, साठ दिवस.
तर ह्याला पण किती दिवसानंतर किंवा काय सुरुवातीपासून कसं ट्रीटमेंट केलं?
रामा अग्रोचं केळी स्पेशल दोन वेळा सोडलं.
म्हणजे चोपन्न दिवसात रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल बायोसमृद्धीचे दोन ड्रिंचिंग झालेत.
आणि एक
म्हणजे तुम्ही लावल्यापासून साधारण पहिलं ड्रिंचिंग वीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान घेतलेलं आहे. बरं, त्या त्रेचाळीसच्या झाडात तुम्ही सगळ्याला घेतलेलं का? म्हणजे जो खाली प्लॉट आहे नंतरचा होता त्याला प्लॉटला घेतलं नव्हतं.
हो, ते परत घेत नंतर घेतलं. हां,
म्हणजे ह्या साधारण ह्या ह्या प्लॉटमध्ये किती रोप आहेत?
ह्या सव्वीस आहेत.
ह्या सव्वीसशे रोपांना तुम्ही दोन वेळा ड्रिंचिंग केलं. तर ह्या सव्वीसशे रोपाला काय तुम्हाला फरक काय जाणवला? किंवा आज तुमच्या भागामध्ये संगम भागात केळीचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, तर बाकीच्या भागात आणि ह्या भागात तुम्हाला काय फरक काय वाटतोय किंवा ह्याचा रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट चांगला आहे. त्याची उंची कमी आहे, ह्याची उंची जास्त आहे.
म्हणजे झाडाची वाढ वाढलेली आहे, बुंद्याची साईज चांगली झाली, दोन पानातलं अंतर, लांबी रुंदी पानाची चांगली झालेली आहे.
हो. नाही, चांगला आला आहे प्लॉट,
तर केळी स्पेशल बायोसमृद्धीचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला आहे रिझल्ट.
रिझल्ट चांगला आहे. तर आता तुमच्या शेजारी सुद्धा बांधाला बांध चिटकून प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये किती दिवसाचं अंतर आहे लागवडीत?
संगत एका दिवसात आहे, एका एका दिवस
म्हणजे एका दिवसाचा फरक आहे. त्या बागेत आणि ह्या बागेत तुम्हाला काय फरक जाणवतोय का? म्हणजे आपल्याला त्यांची यांची बरोबरी किंवा तुलना करायची नाही, फक्त आपल्या प्लॉटला वापरलंय त्या प्लॉटला वापरलं नाही,
खाली ते खालीवर, हां, झाडे तर खालीवर जास्त झाले. हे आपली एक लेवल आहे.
म्हणजे तो प्लॉट असा एक लेवलमध्ये दिसत नाही, उंची एक समान नाही, तर तो प्लॉट खालीवर आहे आणि ह्या प्लॉटला आपल्या वापरलेला आहे, तर हा प्लॉट एक समान दिसतोय.
नाही,
म्हणजे फक्त मधोमध नाही, चारी कोपरे कुठे जरी बघितलं तुम्ही कुठलंही रोप तर एक समान एक लेवल, पोगा अडकलेला नाही, वाकडा तिकडा पोगा नाही, कुठं सगळे पोगे रोप एक समान आहेत.
एक लेवल आहे.
आणि त्या शेजारच्या प्लॉटमध्ये खालीवर दिसते आपल्याला. जर आता जर रोपं एक समान असली तर येण होताना पण पुढचे एक समान येण होते.
हं, फरक हो हो एक लेवल
माल निघताना पण एक गाडी दोन गाडी बॉक्सला माल निघतो.
एक
आणि आता लहानपणी जर खालीवर झालं तर माल निघताना पण एका सम एक समान निघत नाही.
नाही, चांगला रिझल्ट आहे. हं.
जर बॉक्सला केळी घालवायची असली तर सगळ्यात महत्त्वाचं आता एक समान वाढ असणं महत्त्वाचं आहे.
हं.
जर आता एक समान वाढ झाली तर ते वेण एक समान होणार आहे, माल एक समान कटिंगला येणार आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे केळी स्पेशल बायोसमृद्धीबद्दल? तुमचं
नाही, रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की असं कुठलं रोप नाही की फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ काढतोय म्हणून एक लाईन किंवा चार लाईन दोन रोप वाढ झालेली दाखवायच्यात. आज तुम्ही सगळ्या प्लॉटमध्ये बघा की सगळी रोपं एक समान आहेत. हे दाखवतोय म्हणून तुम्हाला मोठी रोपं झालेली दाखवायचं नाही. तुम्ही पहिल्यांदा किती दिवसानं आणि कसं काय केलं ह्याचं केळी स्पेशल रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रंटचं ड्रिंचिंग केलं पहिलं, आणि त्याच्यानंतर दुसरं किती किती दिवसांनी केलं?
मला वाटतं हं, हे पै हो पहिले दुसरं एक अं, म हो, वीस दिवसानंतर.
वीस दिवसानंतर. आणि आज चोपन्न दिवसाचा प्लॉट आहे, तर ह्याला रिंग डोस झालेला आहे आपला पहिला,
हं. रिंग डोस केला आहे आता एक हो दहा बारा दिवस झाला
म्हणजे साधारण चाळीस दिवसाच्या आसपास रिंग डोस केलेला आहे.
रिंग डोस केला. हं.
तर ही केळी स्पेशल वापरून ह्याची समाधानकारक वाढ आहे का?
ते ते हो, त्याच्यावरच चांगले वाढले. हो.
म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त तर दुसरं तुम्ही काय वापरले?
अं, काय ना आपल्याला नेमकं एक.
नेमकं रामा ॲग्रोटेकचं वापरलंय.
हं.
ह्याच्यात ह्या तुम्ही चोपन्न दिवसात बॅगा किती सोडल्या?
नाही, एक बॅग तेवढं झाली एकोणीसशे एकोणीसची.
म्हणजे सुरुवातीला हे वापरायच्या अगोदर आपले आपलं चालू करायच्या आधी एकोणीस एकोणीसची बॅग, त्याच्यानंतर दुसरं काय नाही.
हां. हं. काय नाही.
म्हणजे असं पण आम्ही सांगत नाही की फक्त आमचं केळी स्पेशल सोडले, तर शेतकऱ्यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चालू करायच्या अगोदर एक बॅग एकोणीस एकोणीसची वापरलेली होती.
हं. बाकी सगळं तुमचं वापरलं.
तर बघू शकता मित्रांनो की बुंद्याची शायनिंग चमक बघा. आज हा प्लॉट चोपन्न दिवसाचा आहे. आज आपण बुंद्याची साईज बघू शकताय. पानातील अंतर बघा, दोन आत्ता सुरुवातीलाच साधारण चार बोटे आत्ता बसतात पानामध्ये, दोन पानातलं अंतर. बुंद्याची साईज आपल्या एका हातामध्ये बसत नाही, एक हात बसून दोन ते तीन बोटे गॅप राहतोय.
अशा पद्धतीनं जर ला पहिल्यापासूनच जर एक समान वाढ झाली तर हार्वेस्टिंगच्या वेळेस पण असाच एक समान एक लेवलमध्ये माल येतो आणि मागं पुढं झालं तर मग ते एक्सपोर्टसाठी अडचण येते, एक समान माल निघत नाही. मालाची कमी असली की रेटला पण कमी सापडतो. मालाची क्वांटिटी जर एक गाडी भरली तर नक्कीच शेतकऱ्याला पण रेटचा चांगला फायदा होतो. तर साहेब आपल्याला ह्याच्याबद्दल काय दोन शब्द बाग शेतकऱ्यांनी ह्याचा रिझल्ट तुम्हाला कसा आला किंवा बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का हे?
नाही नाही चांगला आहे रिझल्ट. नाही, वापरलं पाहिजे, चांगलं आहे.
म्हणजे आपण व्हिडिओ काढतोय म्हणून सांगायचं नाही, खरंच रिझल्ट आहे का नाही?
नाही नाही चांगलं आहे, रिझल्ट आहे.
आज संगम भागात एवढं मोठं तुम्हाला भीमा नदीचं पाणी आहे, त्याच्यामुळे केळीचं प्रमाण भरपूर आहे.
नाही, चांगला आहे रिझल्ट.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या वीस दिवसाच्या प्लॉटला केळी स्पेशल बायो समृद्धी दिलतं. तर आज तुम्ही बघू शकताय की एक समान वाढ आहे, एक समान उंची आहे. तर आता जर असं असेल एक समान वाढ तर अशाच पद्धतीनं वेन होताना पण एक समान होते, माल निघताना मालाची क्वांटिटी निघते. त्यामुळं आपण जर जेवढा लवकर वापराल चाल केळी स्पेशल बायो समृद्धी तेवढा आपला केळीचा दर्जा सुधारणार आहे. असंच आज आपण हा पहिला बाग बघतोय चोपन्न दिवसाचा. जसं जसं आपण याला बागेला बदल होत जातील, जसं वापरेल तसं खांदणी झाल्यानंतर, बांधणी झाल्यानंतर, वेन सुरू होताना, तर आपण पुढच्या भागामध्ये या बागेतील नवीन अपडेट देऊया. धन्यवाद. रामकृष्ण साहेब.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.